त्या 16 घरच्या म्हारावड्यात मी माझ्या आजोबांचं तेवढं सुशिक्षित. माझे तिन्ही आजोबा फास्ट इंग्लिश बोलायचे. त्यांची घराणीच मुंबई पुण्यासारख्या शहरात राहिली होती. मुख्य म्हणजे ती बटलरची कामं करायची. युरोपियन साहेबांच्या सहवासात असल्यामुळे त्यांना चांगलं इंग्लिश बोलता येत होतं. त्या साहेबांच्या मोठमोठ्या शहरी बदल्या होत. त्यांच्याबरोबरच माझे आजोबा राहत. त्यांना महिना 16 रुपये पगार मिळे. बटलरचा पोशाख फारच सुंदर असे. पांढरा शुभ्र इस्त्रीचा सूट, कोट, डोकीवर फेटा, फेट्याला लाल पट्टा आणि कपाळावर पितळेचा बिल्ला. उजव्या बगलेला इथून तिथून लाल पट्टा असायचा. खेड्यातल्या माणसांनी असा पेहराव बघितला म्हणजे त्यांना आजचे मंत्री वाटायचे. साहेबांचं फुकट खाऊन 16 रुपये तसेच राहायचे. मग प्रत्येक महिन्याला माझे आजोबा माझ्या आजीला 10 रुपये मनी ऑर्डरने पाठवत असत. 16 रुपये पगारदार म्हणजे सगळ्या गावात असा कोणी नाही. गावापासून महारावड्यापर्यंत त्या 10 रुपयाची चर्चा होत असत. महिन्यातून एक दिवस म्हणजे आमच्या चावडीतील कुतूहलाचा विषय. दिवसभर चावडीवर तोच काथ्याकूट. मनी ऑर्डर आली रे आली की सगळ्या आमच्या वस्तीने चावडीवर गोळा व्हावं. पोस्टमनकडं उगीचच घुळूघुळू बघावं, किती आहेत विचारपूस करावी. माझ्या आजीला बोलावून चावडीत न्यावं. आमच्यापेक्षा त्यांचीच गडबड जास्त. आमची आई म्हणजे आजी. आजीलाच आम्ही आई म्हणत असू. आई चावडीतून पैसे घेऊन घरी आली की झाली विषयाला सुरुवात. तिच्या आईला मल्हारी लय लांबच्या मुलखात हाय जणू. दुसऱ्याने टेकू द्यावा. अरे तो लय शिकलाय म्हणून तर त्याला गोऱ्यासाहेबाची चाकरी मिळाली ना. अरे सीताय काकूला दर महिन्याला 10 रुपये मनी ऑर्डर येते. 10 रुपये आपल्या जलमभर संसारात बघाय मिळायचं नाही. जाईल तिकडच्या मुलखातनं मल्हारी दादा सीताय काकूला लुगडी दागिनं लावून देतो. त्याला लिवाय बी लई येतं आणि साहेबाबरोबर तर अक्षी मोटरमॅटच करतो, गोटमॅटच करतो. अरे तो माणूस लय निराळा आहे. त्यांनी काश्मीरी का काय म्हणतात तिकडल्या मुलकातनं भारी भारी ग्रंथ आणल्या बघ, देवादिकांचं समद हाय म्हणत्याती. दवादारूचं बी त्या ग्रंथात लिहिलंय बघा. इराला जर आला तर त्याला कोण वळकल म्हाराचा म्हणून. राजागत दिसतो राजागत. तुळसा आणि कासा ही जोडी अगदी आमच्या घरासमोर राहत होती. त्यावेळेला ही जोडी 50-55च्या घरात असेल. दोघांचेही पांढरे शुभ्र केस झालेले. त्या केसांना त्यांनी वर्षातून एकदाही फणी लावलेली नसे. घरात दारिद्र्याचा ऊत आलेला. त्यांच्या झिंज्यांची टोपलीच्या टोपली, अंगावर फाटक्या तुटक्या चिंध्यांची लखतरं, अंगात धड चोळ्या नाहीत. त्या सकाळचं ऊन आलं की आमच्या दारात रोज ऊन खात, झिंज्या दोन्ही हातांनी खाजवत, अंगावरल्या वस्त्रावरल्या उवा मारत 9-10 वाजवत. तिथून उठल्यावर खराटा टोपलं घेऊन मराठ्यांच्या गोट्या गोट्यातून झाडलोट करत 2 टोपली शिळंपाकं आणलं की दुसऱ्या दिवसाच्या सकाळच्या न्याहारीपर्यंत ते पुरे.
तुळसा कासा या नणंद भावजय. कासाचा नवरा गणू आणि दोन मुलं बाप्या आणि हौशी असा परिवार होता. आई बापांसारखीच मुलं बाप्या आणि हौशी गहाळ अशीच तुळशी 18-15 दिवस आजारपणात लोळत होती. एके दिवशी तिला बोंबलाच्या कडणाची तलब आली, पण बोंबील आणायला पैसा नाही. अशीच माझ्या आजीची मनी ऑर्डर आली ते कळल्यावर माझ्या आजीकडे येऊन म्हणाली, सवताया वहिनी, माझ्या बघा लय जीवाला आलंय. माझं मन बोंबलाच्या कडणावर गेलं. बोंबील आणायला पैसा नाही, मला एक उसनी गिनी द्या, मग तुमचे पैसे बिंड इकून देईन. आमच्या आईने लगेच तुळसाला एक आणा दिला. तिने एका आण्यात 2 पैशाचं बोंबील, आदल्याचं तेल आणि आदल्याची मिरची, तोंडाला चव नाही म्हणून आदल्याचं फुटाणं आणि दमडीचं धनं आणि दमडीचा गूळ, फुटाण्याच्या संग खायला हळकुंडाचा काढा मागून घेतला आणि बाजार करून घरी आली. तोपर्यंत दिवस मावळला होता. चुलीत बोंबील भाजू लागली तशी बाप्या हौसीची हातपाय जमिनीला घास घासून रडत बोंबील मागण्याची घाई चालू झाली. तुळशीनं दोघांना 2 बोंबील भाजून घरातल्या शिळ्या तुकड्यांच्यावर दिले. बोंबील मिळाल्याच्या आनंदात बाप्या हौसी एकदम बाहेर सटकली आणि दारात बाभळ तोडून वणक्याचा ढीग रचला होता त्या ढिगावर दोघं भाकर बोंबील खात बसली. हौशी भाकरी बोंबली संपवून लागली, पण बाप्या बोंबलाला पुरवून पुरवून खाऊ लागला. भाकरी बरोबर नुसता तोंडात घालायचा आणि तसाच भाकरीवर ठेवायचा. हौशीचा बोंबील संपला तसा बाप्या चेकाळला. शेंबडाची नाळ वर वडत मनगटानं पुसत हौशीला चिडवायला सुरुवात केली. टॉक टॉक माकडा, एसीच्या लाकडा, एस गेली वाया, पड माझ्या पाया म्हणून त्यानं अगदी घाईच लावली तिला चिडवायची. या असल्या धांदलीत भाकरीवरला बोंबील घरंगळत लाकडाच्या तळात कुठं पशार झाला. भाकरीवर बोंबील नसलेला बघून बाप्यानं ठणाठणा बोंबा मारायला सुरुवात केली. दोघं बहीण भावंड लाकडातून खाली उतरून त्या ओंडक्याच्या ढिगाभोवती बोंबलत रडत फिरू लागली. घरातील शहाणी माणसं आली, तेही बोंबील हुडकू लागली. बाप्याच्या ठणाठणा बोंबा ऐकून सगळी माणसं गोळा झाली आणि हौशी बाप्याला विचारू लागली, कुठं तुला काय चावलंय का बाप्या? बाप्या रडत रडत सांगू लागला, त्यानं मोठ्यानं गहिवार घातलं. ह्या बोंबील प्रकरणाचा सगळीकडे हशा पिकला. असंच त्याच्या बापाचंही झालं. पूर्वी पंचमीच्या दिवशी चिखलाचे नागनरसोबा करत आणि ते देवाच्या देवळात पूजेला ठेवीत. मागून आणलेल्या शिळ्या पोळ्यांचं टोपलं तुळशा काशीनं एका कोपऱ्यात ठेवलं आणि तुळशीनं भावाला सांगितलं, दादा कोपऱ्यात पोळ्या हैत्या आणि देवाच्या दिवळीत गुळाचा खडा आहे. बाप्या हौशीला घेऊन तुम्ही न्याहारी करा.
आणि ह्या दोघी गोटे झाडायला निघून गेल्या. इकडं गणपतदादांनी पीठ मळायची तगारी घेतली. ती तगारी म्हणजे आजची घमेली. त्या तगारीत 2 चिंगपाट पाणी घेतलं आणि देवाच्या दिवळीतला गुळ म्हणून चिखलाचा नरसोबाच पाण्यात चुरला. ती सगळी माती विरघळून गेल्यावर घसाघसा तगारीभर पोळ्या चुरल्या. हौसी बाप्या ताटात घेऊन निम्म टोपलं संपवलं. बाप्या हौसीनं तर कोपरापर्यंत ओघळ जाईपर्यंत वरपून वरपून खाल्लं आणि निवांत झालं. इकडे तुळशी काशी गोटे झाडून आल्यावर तोंड धुतलं आणि जेवणाच्या आधी नरसोबा ओढ्यात सोडायचा म्हणून दिवळीत चाचपडू लागली. पण तिच्या हाताला तो गुळाचा खडा लागला. नरसोबा काय कुठे सापडेना. तिने नवऱ्याला विचारलं, अव तुम्ही गुळ म्हणून नरसोबा बिरसोबा तर नाही चुरला? आ, नरसोबा वे? वय दिवळीत. अगं मग नरसोबाचं गुळ म्हणून चुरला तवाच तिच्या आईला पोळा गोडच लागणार ती. इतका तर हा समाज बिगर शेपटाच्या जनावरासारखा होता. फक्त त्यांना हातापायाच्या घडणीनं माणूस म्हणायचं, नाही तर निव्वळ जनावरच ती. ही जनावरच झाली कशी आणि त्यांना जनावराचं वागणं दिलं कुणी? सवर्णांनी आमची माणसांची बुद्धी गायबच केली. बैल जसे त्यांच्या अंगणातल्या गोट्यातला कडबा खाऊन रात्रंदिवस राबत होते, त्यांच्यापेक्षाही गहन परिस्थिती आमची. त्यांना तरी कष्ट करून पोटभर कडबा खायला मिळे आणि मालकाच्या अंगणात राहायला जागा असे. ह्यांच्याहूनही आमची भिन्न परिस्थिती. गावानं गावच्या खाली उकिरडं केलेलं ती आमची जागा, त्यात आमची खोपटं, त्या उकिरड्यात टाकून दिलेल्या जनावरांचे आम्ही मालक. कुत्र्या मांजरांना, घारी गिदडांना लचके तोडता तोडता हाकलून देऊन आम्ही आमचा हक्क बजावीत असू. एक ना दोन अनेक संकटांनी आम्हाला गुरफटून टाकलं होतं, अंधार कोठडीत टाकलं होतं आणि गुलामगिरीच्या बेड्यांनी हात डांबले होते. आमच्या बुद्धीवर पडदा टाकून तिला झाकून टाकलं होतं. पण विश्व हे तिच्या पायावर उभं आहे. उथळ पाण्याला खळखळाट असतो, अथांग सागर हा नेहमी दमदार असतो. त्याच्या पोटात अनेक पापांचे डोंगर झाकले जातात आणि तो सदैव जगाच्या दयेत पात्र असतो, जगाच्या दयेला पात्र असतो. खेड्यातील वातावरण 18 विश्व दारिद्र्यात राहूनही एकमेकांवर माया करणारी दीनदुबळी माणसं त्या गावात राहत होती. पहाटेपासून बायका उठत असत, कारण एरवाळीच आदल्या दिवशीचे दाणे कांडून कुटून शेरमापट तयार करत. पहाटे कोंबड्यांनी बांग दिली, गोधडीतून उठून आजीच्या डाव्या मांडीवर झोपत असे. उजवा पाय पसरून डोकीवरला पदर मांडीवर टाकत आणि मग घास घालून बायका जाती ओढत. पहाटेच्या प्रहरी शांत शांत वातावरणात जात्याची घुरघुर आणि कंठातून निघणारे मंजूळ आवाज यांनी सगळा म्हारवडा मोहरून जाई. प्रत्येक बाई मांडीवर झोपलेल्या मुलावर गाणी गाई, त्याचं गोड कौतुक त्या गाण्यातून गायलं जाई. गाण्यातूनच आपल्या मुलाच्या, नातवाच्या, भावजईच्या, आईबापांच्या मोठेपणाच्या आशेचं शाज शृंगार चढवून तेवढ्यापुरती मनाची हौस फेडून घेत.
लेकीचं ग लेकरू दिसतं गेंदावानी, मांडीवर झोपली बेबाबाई माझी ताणी. शेजारीन बाई दृष्ट तुझी लागली, तुझ्या दृष्टीनं ग नात फणाफणा तापली. मीठ मवरी टाकती उतरून तिच्या नावानी, मांडीवर झोपली बेबाबाई माझी ताणी. मांडीवर झोपणाऱ्या आपापल्या लेकरांचे प्रत्येक जण जातांच्या ओवीतून कौतुक गायचा. त्यांच्यावर गाणं गायल्यावर पोरांना अगदी आनंदाच्या उकळ्या फुटत. दळण संपेपर्यंत मी मांडीवर अगदी शांत झोपत असे. जातं थांबलं की मला जाग येई. आजी कुंचानी जात्याच्या पाळीचं पीठ भरे तोपर्यंत दिवस उगवायचा. मग आम्ही दोघी तिघी मैत्रिणी मिळून डोकीवर खापरीचे मोघे पाणी आणण्याकरता घेत असू. मग आमची पोरी पोरींची झुंड ओढ्याच्या काठाने निघे. थोडीशी वाट चालून गेल्यावर ओढ्याचा मोठा कडा लागे. तो कडा 25-30 फूट उंच आणि त्या कड्याच्या खोपदारीत एक गुहा होती. त्या गुहेतल्या खडकातली थोडं थोडं वाहणाऱ्या पाण्याचा झरा केलेला होता. तो झरा उपसण्याकरता आणि भांड्यात पाणी भरण्याकरता बेलट्याबरोबर घेऊन जात असू. अशी आमची मैत्रिणींची फौज हळूहळू एकामागून एक कडा उतरत असे. मग एकेकीने त्या झऱ्यातलं पाणी भरायचं. वाहत्या ओढ्यात तोंड धुवायची. त्या खडकावर बारका दगड घासून त्याचं थोडं पीठ झालं म्हणजे ते दाताला घासून दात चढाओढीने पांढरे शुभ्र काढायचे. तोंड धुवून घरी आल्यावर माझी आजी मला ग्लासात गरम गरम चहा द्यायची. चहाबरोबर रात्रीची शिळी भाकरी खायची. बाजरीच्या दिवसात चहाबरोबर ती शिळी भाकरी सुद्धा आजच्या ऑरेंज बिस्किटाहूनही चवदार लागायची. चहा फक्त आमच्याच घरी, इतर कुठल्याही घरी चहा नसे. आम्ही दोघींनी चहा भाकरीची न्याहारी केल्यावर माझी आजी बायकांच्या बरोबर जळणाच्या मोळ्या आणण्याकरता वीर धरणाकडे जाई. उन्हाळ्याच्या दिवसात बायका मोठ्या मोळ्या आणून विकत, तर पावसाळ्याच्या दिवसात गवताला जात. रात्रीचा कुऱ्हाडीच्या निसण्यावर घासून दाव्याची गटुळी फाटक्या धाब्यागत बांधून एका कोपऱ्याला ठेवत. एकमेकीला बोलावून सगळ्या जणी घोळक्यानी डोकीवर गाठोडी घेऊन जळणाच्या वाटेला लागत. 12-1 वाजेपर्यंत सगळ्या महारवाड्यांची पोरं निराधार असत. जसं त्यांच्या मनाला येईल तसं त्यांनी वागायचं. कुणाचा धाक नाही, कुणाची दहशत नाही. पोरं मेलीत का जगलीत याचाही कुणाला पत्ता नसे. एकदा नाकातला शेंबूड वडवडून दगड भिरकावी, त्यात कुणाचं डोकं फुटे, डोक्यातून भळाभळा रक्त वाही. लगेच कुणीतरी दयाभावनेनं येऊन चुलीवरच्या तव्याची काजळी जखमातून भरायची. झालं पोरगं बरं, रक्त थांबायचं. पोरगं आणखीन मनगटातील शेंबूड वडत खेळायला तयार. 1-2च्या सुमारास बायकांचा घोळका पळत पळत डोकीवर लाकडाच्या मोळ्या घेऊन येई. एखादी बाई मोळी घेऊन पुढं आली की सगळ्या पोरांचा घोळका आई येणाऱ्या वाटेने आडवा पळत सुटायचा आणि प्रत्येकाने आपापल्या आईचे पदर हातात धरून लाडवून चालायचं.
ओझ्यानं त्यांचा घाम घाम व्हायचा, डोकीला कड यायचे, तोंडाला सोकट पडायची. धपाधपा मोळ्यांची ओझी टाकून सावली बघून तिथंच खाली बसायच्या. तोपर्यंत पोरांनी आयांना पाणी भरून चिनपाट आणून द्यावे. बायकांनी दोन दोन चिनपाट ढसाढसा पिऊन संपवावीत. मग घरात येऊन टोपल्याकडे जावं. टोपली बघावी तर कार्ट्या पोरट्यांनी आई येईपर्यंत टोपली उताणी केलेली असे. सकाळी न्याहारी नाही, पोटात आगीचा डोंब, खायला तरी काय? मग बायका हिच्या तिच्याकडच्या भाकरी आहे का ग बघत, आहेत का बघत. आमचं घर म्हणजे अन्नाचं आगार. कारण घरात खाणारं कुणी नव्हतं, आम्ही दोघीच आजी नाती. एसकरकीच्या भाकरी सदैव अंगणात वाळत. या उन्हाने वाळून बिस्किटासारख्या खुसखुशीत झाल्या म्हणजे आजी कणगुली भरभरून ठेवत असते. ज्याच्या पोटात अन्न नसेल त्यानं मग माझ्या आजीकडे यावं. माझी आजी फार मायाळू होती. मग या मोळीवाल्या घरी मोळ्या टाकल्या की एका मागं एक जमा व्हायच्या. घरात पोरांनी काही ठेवलंच नाही म्हणून सांगायच्या. मग माझ्या आजीनं कणगुल्याकडं जाऊन गच्च टोपलंभर तुकडे काढावेत, ओसरीवर मध्ये मांडावेत. निम्मे तुकडे लाकडाच्या तगारीत नाही तर सुपात ओतावे. अर्धी टोपली कांदे काढावे. आजी, मी आणि जमलेल्या बायकांनी पोटभर त्यावर ताव मारावा. ते खाताना असं वाटायचं कुठलं तरी मशीनच कडाकडा करत आहे. बचाक एवढालं दोन तीन कांदं तुकडं, दोन दोन तांबे पाणी, त्यातून बायका अगदी संतोषानं ढेकर देत आणि मोळ्या तोडण्याच्या तयारीने आपापल्या घरी निघून जात. मोळ्या खांडून कुरवून झाल्यावर हात हात लाकडाचे एकावर एक ढीग रचून बिंड बांधत आणि त्या सगळ्याजणी मिळून घोळक्याने गावात बिंड विकायला जात. ह्यांचा घोळका वाट सोडून चालत असे. गावातला माणूस समोरच्या बाजूने दिसल्यास पुन्हा बायकांनी वाट सोडून काट्याकुट्यातून निघावं. पदर अंगाला झाकून घ्यावा आणि ते सगळ्यांनीच तो समोर येताच म्हणावं, मारणी पाया पडणं घालतात धनी. मग त्याने थाटातच हू हू करून निघून जावं. साऱ्या गावभर ह्या जिकडं जातील तिकडं ह्यांचं पाया पडणं चालू. मग वाटेनं त्यांना शेंबडं पोर का दिसेना, आम्ही त्यांच्या पदराला धरून त्यांच्या मागे असायचो. एखादी नवीन सासरवासीन त्यांच्या घोळक्यात असली आणि तिला पाया पडणं जमत नसलं, तो त्याच्यात मुकीच राहिली तर लगेच धन्यानं म्हणावं, ए हे कुणाचं ग रगील दोडका आहे का पाटलाची सून आहे? गावातल्या माणसांना पाया पडणं हिला माहीत नाही? अव ती दादू कारभारीची सून आहे. मग त्या धन्यानं महाराच्या चावडीवर येऊन धिंगाणा घालावा. सगळ्या महारांना बोलवावं आणि म्हणावं, ती ती नवी पोरगी कुणाची हे? तिला त्वांडबिंड हे का नाही? धन्यासनी पाया पडणं घालाय, उरावर चालली या बिनधडक. मग तिच्या सासरे आणि दुसऱ्या शहाण्या चार गड्यांनी धन्याची नाही तसली विनवणी करायची. अव नाही नाही मायबाप, ती नव जनावर आहे, त्याला अजून सुमार नाही. तिचं चुकलं असेल तर ह्यो सासरा तुमच्या पायावर दंडवत घालून पर ह्यो गुन्हा पोटात घाला.
अरे नव नव, पण महार लयच माजल्या ती. फुकटाचं खायचं मिळतंय नव. आजपासनं जर आमच्या उरावरनं कोण गेलं तर मातूर तुमची गय करणार नाही आम्ही. आम्ही काय म्हार पोरं हाय वैर आमच्या उरावरनं जाया. मग सगळ्यांनी म्हणावं, नाही महाराज, पुन्हा असं नाही व्हावू द्यायचं, आता ह्यो गुन्हा पोटात घाला. मग तणातणा करत कळकटून गेलेल्या धण्यानं निघून जावं. मग त्यांचा घोळका तिकडून आल्यावर त्या सासूरवासनीला बोर्डावर सगळ्यांनीच घ्यावं. सासूबाईला तर निमित्तच. सासू सासऱ्यांनी लगेच तिला शिव्या घालायला सुरुवात करावी. का गं ए पारे, आम्हाला या गावात राहायला देतीस का नाही? आज गावात केवढी माझी मुश्किली झाली. गाव समदा तोंडावर थुंकाय लागला. आज त्यांचंच खाऊन त्यांच्याच उरावर जायचं होय. तुझं आईबाप काय कोलांटी बिलांटी हेत होय? त्यांच्या गावात चालबिल आहे का नाही पाया पडणं घालायची? लगेच सासून उचलून धरावं. तिचा बाप पाटील नव, पाटलाची लेक आहे ती, तिला काय धरून माहीत आहे? अगं ती आपलं मायबाप धनी आहेत, आपल्याला धरम परमान आपण वागायचं. तुझी आय गाडवीन बिडवीन होती का काय? तिला नाही कळालं लेकीला शिकवायचं? आज 10 माणसात सासरा उठतोया, 10 माणसात बसतोया आणि त्याची वय आबरू घालवलीस तू. त्या सासूरवासनीला सगळ्यांनीच बोलावं. शेजार पाजाऱ्यांनाही भाग घ्यावा. बिंडवाल्या फौजेत आम्ही दररोज सामील होत असू. त्यांच्या अंगावर 3-4 धापकी जुळवून शिवलेलं ते महावस्त्र होतं. त्याचे शिवणच बोटा एवढी जाड असे. गुडघ्यापर्यंत पदर काढलेल्या डोकीवर बुरखा, त्या बुरख्यांनी सगळं कपाळ झाकलेलं, गावठी कासोटा घातलेला. त्या कासोट्याला किनारीची पट्टी द्यायची नाही, कारण तशी कास पाटलिनींनी घालायची असते. कपाळाला कपाळ भरून कुंकवाचा टिळा, चोळीचं लचकट तोडलेलं, त्या 3-3 धाडपे जोडलेल्या लुगड्यालाही सुपा एवढी ठिगळं जोडलेली. कळकटून मुरजून गेलेल्या बायका चापून चुपून लाजत लपत एका बाजूने घोळक्यांनी चाललेल्या. धनगर अळी, सनगर अळी, माळी अळी, तेली तांबोळी या सगळ्या अळ्या बायका फिरत. धुंडून धुंडून बामण अळीला येत. बिंड सगळं बामण अळीतलं खपायचं. महारांच्या विटाळ्याच्या भीतीने गावातल्या प्रत्येक घराचा पुढचा ओटा छाती एवढा उंच असे, कारण महार त्यांच्या दारापर्यंत पोचू नये. ओट्याच्या लांबच्या कोपऱ्यात उभं राहून महाराणींनी म्हणावं, काकी बिंड आणलात. महाराणीनं बिंड. काकी झोपाळ्यात झोके घेत बसलेली असे. मग काकीने सावकाश झोपाळ्यातून उतरून ठरवाठरव करावी. कुणाचं बिंड 1.5 पैशाला मागावा तर कुणाचं 2 पैशांना. नाही होय करता करता 5 पैशांना 2 बिंड काकी ठरवायची.
खरी एका बिंड्याची किंमत 3 पैसे असे, पण आडला नारायण धरी गाढवाचे पाय. बिंड्याची खरेदी झाल्यावर बिंड पुढच्या दारात टाकायचे नाही. पुन्हा ते बिंड घेऊन मागच्या परसदारात आत मधल्या चौकात नेऊन टाकत. आवारात सगळ्या बिंडाच्या दोऱ्या सोडून बिंडांचा ढीग करत आणि त्या ढिगातून प्रत्येक जणी एक एक लाकूड डॉक्टरने तपासल्यासारखं तपासून दडीला लावत. बामणीनबाई सावलीत लांब उभ्या राहून डोळ्यात तेल घालून पाहत असे, कारण त्या लाकडांना एखाद्या म्हारणीचा केसबी चिकटलेला असेल किंवा वस्त्राचा दोराबिरा त्याला चिकटलेला असेल म्हणून त्याची तपासणी होत असे. काकीने बजावून सांगण्याचा सारखा सपाटा लावलेला असे, एका म्हारणीनो लाकडं नीट तपासा बरं का, एखादा चुकून वाकून त्याला दोराबिरा चिकटून येईल आणि सगळा घोटाळा होऊन जाईल. तुम्हाला काय त्याचं, पण विटाळलेलं घर आम्हाला सारवावं लागेल, चिंध्या बिंध्यासहित सगळं धुवावं लागेल, म्हणजे आमच्या जीवाला तुमच्यामुळं केवढा तरी पश्चाताप होतो. अगं देवादिकांना हे चालणार तरी कसं, देव विटाळतील ना, म्हणून म्हणतेय तुम्ही त्या लाकडांना काही ठेवू नका. म्हारणीनं जीव लावून ती लाकडं तपासून म्हणावं, काकी दोरान दोरा आणि कसपाट न कसपाट लाकडाचं काढलंय, आम्ही काय एड्याबिड्या हाय व्हय घर विटाळवायला? तुम्ही देवादिकाची माणसं, आम्हाला काय कळना होय देवधरम बाटवाय. आम्हाला बामणीन बाईच्या परसातील सामानाचं कुतूहल वाटायचं आणि ते बघण्याकरता हात लावण्याकरता आमची वळवळ चालायची. आम्ही इकडे तिकडे जरा फिरायला लागलो की बामणीनबाई सगळ्या म्हारणींवर खेकसायची आणि म्हणायची, ह्या म्हारणी बायकांना काडीची अक्कल नाही. अगं ही पोरं तुम्ही बरोबर आणता तरी कशाला? ते सामान सुमानाला हात लावतील, सगळं सामान बाटवतील, त्यांना गप्प बसवा पाहू. त्या म्हारणींनी म्हणावं, ए कार्ट्यानो गप्पा एका जागेवर बसा. अव काकी आम्ही निघालो की मागच लागतं ती बघा कार्टी. अगं ए बया, तुमचा होतो लाड पण आमचा जातो जीव, तुम्हाला काय त्याचं? असं ऐकता ऐकताच काकीचे बिंड रचून होत. बिंड रचून झाल्यावर तो लाकडातला निघालेला एखादा दोरा मुठीत गुंडाळून घ्यायचा आणि पैसे द्यायला पुन्हा पुढच्या दारानं ओट्याच्या पलीकडे उभं राहायचं. मग काकीने ओट्यावरूनच प्रत्येकाच्या ओंजळीत ते नाणं टाकायचं. तीच तऱ्हा गवत विकण्याची. गवताची काडीन काडी काकी तपासून घेत. किती जनावरांसारखा हा हिंदू धर्म. या धर्माला काडीची तरी अक्कल आहे का? अहो, हा तुमच्या वैभवाचा उपभोगच मुळी महाराच्या हाडामांसाच्या रक्ताघामाच्या रसाचा आहे. सरपण तोडताना म्हारणीचा घाम न घाम त्या लाकडावर पडलेला असायचा. काटा मोडून रक्ताच्या चिळकांड्या लाकडावर उडत. एखादीला कुऱ्हाड लागली तर भळभळा रक्त त्या लाकडांच्यावर सांडत असे. जीवनाचं सत्व लाकडाला चिकटलेलं चाले, पण त्यांना बाहेरचा दोरा चालत नसे. पीक तयार करताना खळी म्हारणीच्या घामानं भिजून चिंब होऊन जात आणि दाण्यादाण्यावर म्हारणीचा पायापासूनचा घाम वाळून जाई, तेव्हा तुमचे शुद्ध पंचपक्वान तयार होई आणि ते गोडी आवडीने तुमच्या नरड्यातून सटासटा पोटात जात. त्यांच्या चिखल मातीच्या गाऱ्यांनी तुमच्या हवेल्या उंचावत तेव्हा त्यात राहून तुमची कातडी सडत नाही. त्यांचं रक्त पिऊन त्यांच्या दुःखावर आपल्या सुखाची शेज करता तो विटाळ तुम्हाला नाही का? अज्ञानीपणाची आमच्या नाकात वेसन होऊन विटाळाच्या चाबकानं आम्हाला फोडत असा आलात. हीच तुमच्या धर्माची स्वार्थी कवडी किमतीची अक्कल आज आम्हाला पुरेपूर कळली आहे आणि तीही एका सत्वपुरुषामुळे जनावरांची माणसं झाली आहेत. तो शीलसत्वाचा मुकुटमणी म्हणजेच घटनेचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.